असा विषय आहे की तुमचाही लठ्ठपणा बऱ्याच महिलांसोबत होत आहे की त्यांची तब्येत ना अचानक काही न केल्या वाढते. असं त्यांना वाटतंय की मी काहीच न खाऊन माझी तब्येत कसं काय वाढते. मी खूप महिलांसोबत बोलल्यावर मला नेहमी एक गोष्ट लक्षात आली की मला बऱ्याच महिला सांगतात, मॅम मी तर फक्त एकच पोळी खाते, मॅम मी तर फक्त दोनच पोळ्या खाते किंवा मी काहीच जंक फूड खात नाही, तरी माझी तब्येत जी आहे ती तब्येत सुटत चालली आहे. तर त्याच्या मागचं रिझन काय आहे आणि आपण त्याच्यावर काय काय उपाय करू शकतो याच्याबद्दल मी आज बोलायला आली आहे. सर्वप्रथम आपण हे बघूया की तुमची तब्येत वाढते का, तर तुम्ही खूप जास्त कॅलरीज खात आहात का. कॅलरीज जास्त खाणं हा विषय काढला की मला लगेच समोरची महिला म्हणते मी तर काहीच खात नाही, असं अजिबात नाहीये. हे बघा, तुम्ही जर का समजा दिवसाला चार पोळ्या खात आहात, म्हणजे सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन, तर तुम्हाला संध्याकाळी एक भाकर खायचीच आहे. म्हणजे तुम्ही तीन पोळ्या आणि एक भाकर खाण्यामध्ये जर लक्ष दिलं तर तुम्हाला एक चांगला रिझल्ट मिळणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला साखर कमीत कमी खाणं जास्त गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही एक कप चहा पित आहात तर त्यामध्ये सुद्धा किती कॅलरीज आहे याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि याच्यावर तुम्हाला नेहमी बारकाईने लक्ष द्यायचं आहे की मी जे खात आहे त्यामध्ये शुगरचं प्रमाण किती असणार आहे, त्याचा पण खूप चांगला फरक पडतोय. असं बिलकुल नाही आहे की तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर तुम्हाला खूप अशा गोष्टी, खूप कसरत करावी लागेल, खूप जास्त एक्सरसाइज करावी लागेल, सगळंच काही खाणं सोडून द्यावं लागेल, असं बिलकुल नाही आहे. मी पुन्हा एकदा सांगते की आजचं सेशन एक बेसिक सेशन आहे. मी डीपचं सेशन पुन्हा घेणार आहे, बट मी आज एक बेसिक गोष्टी तुम्हाला स्टार्टिंगच्या सांगते. जर तुम्ही योग्य पाणी पुरवठा घेत नाही आहात, म्हणजे तुम्ही पूर्ण मुबलक प्रमाणात तुमच्या शरीराला पाणी देत नाही आहात, जर तुम्ही व्यवस्थित पाणी नाही पित आहात तर तुमची तब्येत खूप पटकन वाढायला सुरुवात होणार आहे, अगदी झपाट्याने तुमची तब्येत वाढायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट, तुम्ही जर का दिवसाला तीन ते चार कप चहा किंवा दोन कप पण चहा घेत आहात तरी पण तुमची तब्येत जी आहे तर ती पफी पफी म्हणजे फुगलेली, म्हणजे सुस्त जी आहे ती तुम्हाला दिसणार आहे. मिठाई एक तुकडा खाल्लेला सुद्धा खूप जास्त लवकर फरक दिसून येतो, म्हणून मिठाई खाताना पण तुम्हाला कंट्रोल ठेवायचं आहे. आणखीन कुठल्या गोष्टी आहेत की त्या गोष्टींनी तुमची तब्येत वाढते. बटाटा अगदी कमी प्रमाणात खा, पोळीच्या ऐवजी भाकर खाण्याकडे लक्ष द्या, तुम्ही फळं खाण्याकडे लक्ष द्या. म्हणजे तुम्हाला पपई जी आहे तर ती नियमित खाण्याची खूप गरज आहे. तुम्ही जेवढी पपई व्यवस्थित खाणार तितकं तुमचं वजन जे आहे ते लवकरात लवकर नियंत्रित होण्याचा सुरुवात होणार आहे, म्हणून तुम्ही पपई खाण्याकडे लक्ष द्या. डेअरी प्रोडक्ट सोडण्याचा प्रयत्न करा प्लीज. सगळ्या महिलांना मी सांगेल की डेअरी प्रोडक्ट सोडा, ब्रेड खाणं सोडा. तुम्हाला जर डेअरीतलं खायचंच असेल तर पनीर खा, पनीर अतिशय उत्तम आहे आणि पनीरमध्ये चांगले प्रोटीन्स आहेत, म्हणून तुम्ही पनीर खाण्याकडे लक्ष द्या, दही खाण्याकडे लक्ष द्या. पण दही खाताना खूप महिलांना मी सांगते दही खा, तर बऱ्याच महिला दह्यामध्ये साखर टाकून खातात, त्यांनी आणखीन जास्त वजन वाढते, म्हणून साखर न खाता नुसतं दही खाण्याकडे लक्ष द्या. ताक प्या, त्यांनी तुमच्या तब्येतीवर खरं खूप फरक पडेल. अगदी एक दिवसाचा सिंपल चार्ट सांगते तुम्हाला की तो तुम्हाला सिंपल फॉलो करता येईल. सकाळी उठल्या उठल्या कोमट पाण्याने तुमच्या दिवसाची सुरुवात करा. त्यानंतर <clears throat> कच्ची बडीशोप चावून चावून खा, त्यावर पुन्हा कोमट पाणी प्या. त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातले जे कामं आहेत ते आवरा. स्वतःसाठी एक वेगळा नाश्ता बनवून खाण्याची सवय स्वतःला लावा. नाश्त्यामध्ये तुम्ही काय काय खाऊ शकता आहात? छान छान मटकीची उसळ, मुठा म मुगाची उसळ, मेथीचा पराठा, पालकाचा पराठा, तूप घातलेला, तेल लावलेला नाही. ओके, ढोकळा खाऊ शकताय तुम्ही, ढोकळा पण चांगला आहे. उपमा खाऊ शकतायत, उपमा सुद्धा खूप चांगला ऑप्शन आहे. तर तुम्ही असे प्रकार नाश्त्यामध्ये खायला सुरुवात करा. बारा वाजता जेवण करताना एक पोळी भाजी आणि त्यासोबत छान मस्तपैकी काकडी आणि बीटाचे तुकडे घेऊन खा, भात खाऊ नका. दुपारच्या वेळेला तुम्ही छान स्नॅक्समध्ये अगदीच छोट्या छोट्या गोष्टी घेऊ शकताय, जसे की गंगाफळाच्या बिया, टरबूजाच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया एकत्र केलेल्या मिक्स अशा बियांचे एक पॅकेट मिळते तुम्हाला किराणा दुकानामध्ये किंवा डीमार्टमध्ये मिळून जाणार आहे. तुम्ही ते बिया ज्या आहेत तर त्या खा, खजूर खा. आणि नंतर पुन्हा संध्याकाळचं जेवण प्लीज कृपया करून सात वाजेच्या आत खा. मी खूप वेळेस सकाळचं जे शिल्लक आहे तेच संध्याकाळी खाऊन घेते आणि रात्री मी अजिबात जेवण करत नाही. संध्याकाळी पाच सहा वाजता लवकरात लवकर जेवण करून घ्या आणि रात्री लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. तुमचं वजन लवकरात लवकर क्लिअर होईल. आणखीन एक गोष्ट सांगते तुम्हाला वजन कमी करण्यासाठी, ती म्हणजे ही की तुम्ही जर का अगदी चांगले कामं मस्त मन लावून केले, कुचरपणा न करता कामं केले घरातले, तरी तुमच्या वजनामध्ये लवकर फरक दिसतो. म्हणजे कुठलंही काम मन लावून करा आणि त्या कामामध्ये शॉर्टकट मारू नका. ऑटोमॅटिकली कामं करता करता तुमची एक्सरसाइज होणार आणि तुमचं वजन झपाट्याने लवकर कमी होणार. सेशन कसं वाटलंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी तुमच्यासाठी एक परफेक्ट डाएट चार्ट घेऊन येते आहे, जो की तुम्हाला प्रत्येक महिलेला घर बसल्या फॉलो करता येणार आहे. जो की मी माझं वजन कमी करताना, म्हणजे मी शहाऐंशी किलोवरून चौवेचाळीस किलोवर येताना जो डाएट चार्ट घरातल्या घरातल्या वस्तूंपासून फॉलो केलेला आहे तो चार्ट तुम्हाला सेशनमध्ये देत आहे. पण तुम्हाला ते सेशन ऐकायचं असेल तर आमच्या पेजला नक्की फॉलो करा. आणि आज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन आहे आणि आजच्या लाईव्ह सेशनचा विषय तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे की तुम्हालाही तुमच्या केस गळतीचं कारण नेमके काय काय आहे आणि त्याच्यावर आपण घरगुती काय इलाज करू शकतोय. त्यावरचं सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.